केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणचे सरपंच संतोष देशमुख यांचं काल भर दिवसा अपहरण करून हत्या करण्यात आली. यानंतर मसाजोग या ठिकाणचे आणि आसपासच्या गावातील जे लोक आहेत ते या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे. प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक दाखल झालेले आहेत आणि या संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त करतायत. यातील सर्व आरोपींना तात्काळ पोलिसांकडून अटक करण्यात यावं अशी देखील मागणी या ठिकाणी केली जाते. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये दिरंगाई केल्याचा देखील आरोप गावकऱ्यांनी केल्यानंतर आता मात्र या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे देखील भेट देण्यासाठी येणार आहेत. दरम्यानची संपूर्ण दृश्य आहेत केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणची दृश्य आहे. मसाजोग या ठिकाणचा अहमदपूर अहमदनगर हा महामार्ग आहे तो पूर्णपणे रोखून धरलेला आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक आहेत. काल रात्री 1:30 वाजेपर्यंत हा रस्ता रोको सुरू होता आणि आज सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झालेला हा रस्ता रोको अद्यापर्यंत सुरूच आहे. अवघ्या काही वेळात मनोज जरांगे पाटील देखील या ठिकाणी या पीडित कुटुंबाला भेट देण्यासाठी येणार आहेत. मात्र दरम्यान या ठिकाणची जर परिस्थिती पाहिली तर अतिशय छावणीचं स्वरूप आलेलं आहे. पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी तगडा असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पोलिसांचा आता पुन्हा एकदा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. एकूणच जर या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणचे जे लोक आहेत ते आपल्या मागणीवरती ठाम आहेत. मात्र पोलीस प्रशासनाकडून यांना या ठिकाणी वारंवार आपलं आंदोलन मागे घेण्याची विनंती केली जाते. मात्र लोकांकडून या ठिकाणी आरोपींना तात्काळ अटक करून कारवाई करावी या मागणीवरती ते ठाम आहेत आणि ती कारवाई झाल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही असं देखील या ठिकाणच्या लोकांनी पावित्र्य घेतलेलं आहे. मात्र अवघ्या काही वेळामध्ये या ठिकाणी जरांगे पाटील देखील येणार आहेत. पीडित कुटुंबाची ते भेट घेणार आहेत आणि त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया असणार आहे, ते काय मागणी करणार आहेत का, हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे.